या ठिकाणी या आतिषबाजीमध्ये प्रवरामाई महोत्सव याची सुरुवात या ठिकाणी होत आहे.
नमस्कार. अमृतवाहिनी प्रवरेच्या तीरावर अकोल्यात प्रवरा महोत्सव संपन्न होतोय आणि हे आयोजन केलंय रुद्रा प्रतिष्ठाननं, दत्ता नवले आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी. खरं तर आज 24 तारीख आहे, माझा वाढदिवस आहे. योगायोगानं आज त्याचा सुरुवात आहे, त्यामुळं मी इथं आलो आणि या प्रवरा महोत्सवाची सुरुवात झाली. स्वच्छता केली त्यांनी, रोषणाई केली, फटाक्याची आतषबाजी आहे आणि उद्या 25 तारखेला इथं 101 जोडपे इथं पूजेसाठी बसणार आहेत आणि संध्याकाळी प्रवरेची महाआरती 7-7:30च्या दरम्यान आहे. मी सर्व तमाम अकोलेकरांना आणि परिसरातील जनतेला विनंती करतो की या महोत्सवाला भेट द्या, या महाआरतीला भेट द्या आणि प्रवरामाईबद्दल कृतज्ञता व्यक्त करा की ज्या प्रवरामाईनं आपली तहान भागवली, शेती फुलवली, नगर जिल्ह्याचं हे वैभव उभं राहिलं ते फक्त त्या प्रवरामाईमुळं. तर आपण सर्वांनी तिच्याबद्दल कृतज्ञता व्यक्त करूया. हा प्रयत्न रुद्रा प्रतिष्ठान आणि त्यांच्या सहकार्याने केलं, त्यांना मनापासून मनापासून धन्यवाद देतो. आणि नदी प्रदूषणापासून वाचवणं, नदीला घाण होणार नाही, बाकी स्वच्छता राखणं ही आपली जबाबदारी, हे पण ह्या निमित्तानं संदेश देऊया. धन्यवाद.
आपण बघताय हा जो रुद्रा प्रतिष्ठानने प्रवरामाईचा महोत्सव या ठिकाणी जो साजरा केला गेला, अतिशय मोठ्या संख्येने भाविक भक्त या ठिकाणी आलेत. अकोला निश्चितच हा प्रवरामाईचा घाट, प्रवरामाईचा जी या ठिकाणी रोषणाई, फटाक्याची आतषबाजी हा कार्यक्रम या ठिकाणी पार पडला. निश्चितच आपण सर्वजण या कार्यक्रमाच्या माध्यमातून या ठिकाणी आला. खरं तर या प्रवरामाईच्या ऋणातून मुक्त होणार नाही, निश्चितच आपण उतराई म्हणून हा कार्यक्रम या ठिकाणी साजरा केला गेला. या उतराई होत असताना मी पुन्हा एकदा आपल्याला सांगेल, जेव्हा सिंधूच्या येता सिंधूच्या लहरी नम्र होती जातीवरी, जेव्हा त्या लहरी सिंधूच्या येतात त्यावेळेस निश्चितच आपण वाकलं पाहिजे, नम्र झालं पाहिजे. म्हणूनच हा कार्यक्रम रुद्रा फाउंडेशनने या ठिकाणी केला. आपण सर्वजण मोठ्या संख्येने या ठिकाणी आलात. मी सर्वांचं मनापासून आभार या ठिकाणी मानतो. धन्यवाद.
अगस्त्य ऋषींच्या पतित पावन स्पर्शाने पावन झालेल्या या प्रवरामाईच्या भूमीमध्ये आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीने हा प्रवरा महोत्सव आयोजित करण्यात आला. अतिशय स्तुत्य असा हा उपक्रम या रुद्रा प्रतिष्ठानने या ठिकाणी आयोजित केला, त्याबद्दल akole शहराच्या नागरिकांच्या वतीने त्यांचं सर्वप्रथम अभिनंदन व्यक्त करण्यात येत आहेत. या प्रतिष्ठानचे अध्यक्ष आमचे मित्र दत्ताजी नवले, आमचे मित्र नितीनजी नायकवाडी आणि त्यांचे सर्व सहकारी यांच्या संकल्पनेतून हा महोत्सव या ठिकाणी साजरा होतोय. खरं तर मला सांगायला आनंद वाटेल का या देशामध्ये सध्या प्रयागराज येथे जे काही आपण स्नान करण्यासाठी, पवित्र होण्यासाठी जातोय, तसंच या अगस्तीच्या या ज्या चरणांच्या ठिकाणी असणारी प्रवरामाईच्या ठिकाणी सुद्धा ही जी अमृतवाहिनी वाहत आहेत तिचा आदर करणं, तिचा सगळा या ठिकाणी सन्मान करणं या निमित्ताने या महोत्सवामध्ये होत आहेत. खरं तर रुद्र हे नाव शंकराच्या अर्थाने आहे आणि शंकराला अभिषेक करणारे 11 जे रुद्र आपण म्हणतो त्या रुद्रांचा वाचन करणे हाच अभिषेक असतो आणि म्हणून त्या शंकराला अभिप्रेत असणारं हे रुद्रा फाउंडेशन महाशिवरात्रीच्या निमित्ताने प्रवरामाईच्या तीरी प्रवरा महोत्सव साजरा करतोय. खरोखर कौतुकास्पद उपक्रम आहे. मी पुन्हा एकदा आपल्या सर्वांच्या वतीने त्यांचं अभिनंदन करतो. उद्या या प्रतिष्ठानच्या वतीने जो काही या ठिकाणी 101 जोडप्यांच्या वतीने या प्रवरामाईला आरतीचा निमित्ताने अभिषेक करण्यात येणार आहे, त्यात सर्वांनी सहभागी व्हावं असं मी आवाहन करतो.
आज रुद्रा प्रतिष्ठानच्या वतीनं आज प्रवरा महोत्सवाचं अतिशय आनंदात आणि उत्साहामध्ये या ठिकाणी उद्घाटन झालेलं आहे. मी प्रथमतः रुद्रा प्रतिष्ठानच्या सर्व सदस्यांचे मनापासून आभार मानतो की हा जो काही प्रवरा मातेचा परिसर या ठिकाणी स्वच्छ करून प्रवरा मातेविषयी आपल्या आयुष्यामध्ये त्या मातेचं ऋण व्यक्त करणं की ज्या मातेने या नगर जिल्ह्यामध्ये अनेकांचे प्रपंच फुलवले, अनेकांना त्या ठिकाणी अन्न पाण्यामध्ये उभं करण्याचं काम या मातेने केलं आणि म्हणून त्या मातेविषयी आज या ठिकाणी या उत्सवाच्या निमित्तानं त्या ठिकाणी या भावना सगळी लोक व्यक्त करतायत, त्याबद्दल मी मनापासून रुद्रा प्रतिष्ठानचे आभार मानतो. प्रयागराजचा अत्यंत असा कुंभपर्व या ठिकाणी सुरू आहे आणि या कुंभपर्वाच्या काळामध्ये अनेक लोक या ठिकाणी उद्या महाशिवरात्रीच्या या पवित्र दिवशी या ठिकाणी येणार आहेत आणि त्या निमित्तानं आज हा सगळा परिसर स्वच्छ पाहून निश्चितपणे प्रवरा मातेच्या या ठिकाणी स्नान करून या ठिकाणी हा उत्सव मोठ्या समाधानाने या ठिकाणी साजरा करतील. अकोलेकरांना विनंती आहे की अशा प्रकारचे सार्वजनिक कार्यक्रम वारंवार ज्यावेळेस अकोल्यात होतात तेव्हा आपण सगळ्यांनी या प्रतिष्ठानच्या किंवा सदस्यांच्या पाठीमागं आपण खंबीरपणे उभं राहावं, जेणेकरून akole शहराला वेगळ्या प्रकारचं एक चांगल्या प्रकारचं वातावरण akole शहरात पाहायला मिळेल. अशा या भावना आमच्या सर्वांच्या आहेत आणि म्हणून या सामाजिक कार्यात आमचा सुद्धा या निमित्ताने सहभाग राहणार आहे. मी पुन्हा एकदा रुद्रा प्रतिष्ठानचे मनापासून आभार मानतो, त्यांच्या सर्व सदस्यांना मनापासून धन्यवाद देतो आणि थांबतो.
साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर akole शहरातील सर्व अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले एकमेव अद्ययावत शोरूम म्हणजेच साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर. आमच्याकडे Titan, Fastrack, Puma, Oakley, Velocity, CK, Ray-Ban, ID, Vogue, Police, Stepper, Scott, Carrera, Tommy Hilfiger, Killer, Crizal, Zeiss, Prime, Bronzer, Yash, Bausch and Lomb, Johnson and Johnson, Alcon आदी कंपन्यांच्या फ्रेम्स, सनग्लासेस, लेन्सेस व कॉन्टॅक्ट लेन्सेस योग्य दरात उपलब्ध.
तसेच टायटन कंपनी लेन्सेसचे एकमेव अधिकृत विक्रेते. आता अकोल्यात प्रथमच ऑटो मशीनद्वारे चष्म्याची रोबोटिक फिटिंग, प्रोग्रेसिव्ह चष्म्यासाठी डोळ्यांचे व चष्म्याचे अचूक मोजमाप करण्यासाठी झाईस कंपनीचे सॉफ्टवेअर असलेला ॲपल कंपनीचा टॅब, तज्ज्ञ ऑप्टोमेट्रिस्टकडून कॉम्प्युटरद्वारे डोळ्यांची मोफत तपासणी, डोळ्यांची मायक्रोस्कोपिक तपासणी, काचबिंदूचे अचूक निदान करण्यासाठी डिजिटल टोनोपेनद्वारे डोळ्यांचे इंट्राऑक्युलर प्रेशर मोजणे, पॅकीमीटरद्वारे बुबुळाची जाडी मोजणे, कॉन्टॅक्ट लेन्सेसच्या अचूकतेसाठी कॅरेटोमीटरद्वारे बुबुळाचं मोजमाप करणे आदी अत्याधुनिक सुविधा उपलब्ध असलेले akole शहरातील एकमेव चष्माघर. आपल्या अनमोल डोळ्यांच्या समस्येसाठी बिर्ला I hospital Nashik यांच्या माध्यमातून तज्ज्ञ डॉक्टर दर गुरुवारी सकाळी 10:30 ते 3:30 पर्यंत साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर इथे उपलब्ध राहतील. आमचा पत्ता: साई दृष्टी नेत्रसेवा चष्माघर, akole बसस्थानकाच्या मागील बाजूस, जय महाराष्ट्र हॉटेलच्या पाठीमागे, akole, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. संपर्क 9136529393.